काल Abhishek Ghosalkar यांच्यावरती दहिसरमध्ये गोळीबार झाला, ज्यात Abhishek Ghosalkar यांचा मृत्यू झालाय. Abhishek Ghosalkar हे ठाकरे गटाचे माजी नगरसेवक आहेत. ज्या व्यक्तीनं गोळीबार केला त्या मॉरिसच्या पीएला आता पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळते.
Then after that we will start.
आरोपी मॉरिसचा PA Mehul पारीखला रात्री पोलिसांनी ताब्यात घेतलं.
Mehul is here. So and then after that we will start. Mehul is here. And then after that we will start.
गोळीबारापूर्वी या दोघांकडनं Mehul Parikh या नावाचा उल्लेख झालेला होता.
Mehul is here. Yes, sir. So and then after that we will start. Mehul is here. Yes, sir. So and then after that we will start. Mehul is here. Yes, sir. So and then after that we will start. Mehul is here. Yes, sir. So and then after that we will start. Mehul is here. Yes, sir. So and then after that we will start. Mehul is here. Yes, sir. So and then after that we will start. Mehul is here. Yes, sir. So and then after that we will start.
तर Morris Noronha याच्या या वाक्यांमध्ये स्पष्टपणे मेहुलचा उल्लेख होता आणि याच अनुषंगानं रात्री उशिरा Mehul पारीखला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
Mehul is here. Yes, sir. And then after that we will start. Mehul is here. Yes, sir. So and then after that we will start. Mehul is here. Yes, sir. So and then after that we will start. Mehul is here. Yes, sir. So and then after that we will start.
आणि जिथे ही घटना घडली त्या घटनास्थळावरनं अल्पेश करकरे आपल्याला अधिक माहिती देत आहेत.
Mehul is here.
अल्पेश, आत्ता त्या परिसरात वातावरण नेमकं कसं आहे आणि काय कारवाई पोलिसांनी केली आहे कालच्या या घटनेनंतर?
मी सध्या I C colony Borivali west परिसरामध्ये आहे, ज्या ठिकाणी ही घटना घडली. आपण सध्याची ही दृश्य पाहतोय. या प्रकरणानंतर या कार्यालयाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात काचा होत्या, रक्त देखील आपल्याला पाहायला मिळते. ते सध्या साफसफाईचं काम काही कर्मचारी करताना पाहायला मिळत आहेत. तर या परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. दहिसर गोळीबार प्रकरणामध्ये हत्या आणि आत्महत्या प्रकरणानंतर दहिसर पूर्वेमध्ये खळबळ माजलेली आहे. मॉरिस भाई हेच त्या स्वयंघोषित समाजसेवकाचं कार्यालय आहे आणि याच ठिकाणी Abhishek Ghosalkar याच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या आणि त्यानंतर मॉरिस भाई यांनी देखील स्वतः याच कार्यालयात आत्महत्या केल्याचं समोर आलेलं आहे. सध्या आपण पाहतोय, सध्या या ठिकाणी ज्या काचा उडालेल्या आहेत, रक्तस्राव झालेला आहे, तो या ठिकाणी स्वच्छ करण्याचं काम सुरू आहे. तर दुसरीकडे या कार्यालय परिसरामध्ये आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. या प्रकरणामध्ये एक महत्त्वाची अपडेट म्हणजे मॉरिसचा जो जवळचा माणूस होता Mehul Parikh, त्याला देखील आता रात्री पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. या प्रकरणामध्ये घटनास्थळाचा पंचनामा पोलिसांनी केलेला आहे. तर या प्रकरणामध्ये अधिक तपास वेगवेगळ्या अँगलने कसा करता येईल हे आता पोलीस सध्या शोधत आहेत. आणि यामध्ये महत्त्वाचं ते अपडेट आहे, ते Mehul Parikh हा मॉरिस भाई आहे, त्याचा जवळचा माणूस होता आणि या मेहुल पारेखचं नाव घोसाळकर आणि मॉरिस भाई या दोघांनी घेतलं होतं. ही जेव्हा घटना घडली त्याच वेळेला हा Mehul Parikh नावाचा जो व्यक्ती आहे, ज्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, त्या तो या परिसरामध्ये होता आणि तोच एक महत्त्वाचा दुवा आहे, त्याला आता एम एच बी पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलेला आहे. या प्रकरणानंतर आपण पाहिलं तर दहिसर पूर्व परिसरामध्ये खळबळ माजलेली आहे. सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण सध्या आपल्याला पाहायला मिळतंय. या प्रकरणानंतर कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न देखील निर्माण झालेला आहे आणि विरोधक आहेत ते आक्रमक होत या प्रकरणानंतर सरकारवर टीका देखील करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या प्रकरणाची गंभीर दखल घेत मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी एक तातडीची काल रात्री बैठक घेतली आणि या बैठकीनंतर या प्रकरणाचा सविस्तर आढावा त्यांनी घेतला आणि यामध्ये चौकशीचे आदेश देऊन अहवाल देखील सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
आणि सध्या आपण पाहिलं तर हा बोरिवली वेस्ट परिसरातील I C colony येथील मॉरिश भाई याचं हे कार्यालय आहे आणि या सध्याची दृश्य पाहतोय, मोठ्या प्रमाणात काचा देखील या ठिकाणी उडालेले आहेत.
इथे साफसफाईचं काम सुरू झालेलं आहे.
या ठिकाणी.
पोलिसांनी कारवाई सुद्धा सुरू केली आहे आणि Mehul Parikh नावाचा व्यक्ती जो नोरोन्हा याचा पीए आहे त्या पारीखला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. अल्पेश, धन्यवाद. अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.